पाडलं 40 आमदार घेऊन, त्यावेळेस कुठे गेलेलं राजकारण? घाणेरडं राजकारण चालू कुठून झालं? उद्धव ठाकरे फुटून जर गेले नसते तरी विचका झाला नसता. तुम्ही कुणाच्या मतावर फोटो लावून, तुम्ही कुणाचा फोटो लावला, निवडून कुणाच्या मतावर आला? मोदींचा फोटो लावला होता तुम्ही. तुम्ही उद्धव ठाकरेचा लावला नव्हता, तर मोदींचा फोटो लावून तुमचे 53 आमदार निवडून आणले तुम्ही. कुणाचा फोटो लावला लावला होता कुणाचा?
उद्धव ठाकरे.
त्यावेळेस फडणवीस मुख्यमंत्री होणार हे जाहीर सभेत मोदींनी सांगितलं होतं, उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं. मग पूर्ण विचका जर कुणी केला असेल राजकारणाचा तर फक्त आणि फक्त शरद पवारने केला.
मला सांगा, उद्धव ठाकरे म्हणतात
ज्यावेळेस ज्यावेळेस शरद पवार कुठेतरी राजकारणात मागं पडतोय वाटतंय, त्यावेळेस कुठलं ना कुठलं आंदोलन उभं करतात, कुठलं ना कुठला विचका करतात. हे महाराष्ट्राच्या राजकारणाचा मुद्दा आहे.
ठीक आहे.
तुम्ही ज्यावेळेस ज्यावेळेस काँग्रेस सरकारनं राम मंदिर विरोधात 24 वकील दिले, त्यावेळेस तुम्ही का बोलला नाही?
बाळासाहेब ठाकरेंचा फोटो का लावा लागतोय मग? उद्धव ठाकरेंचा सवाल आहे, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो का वापरताय मग? मोदीच्या नावावर निवडून येऊ शकत नाहीत का?
कुणी जागृत केलंय, कुणी ठेवलंय? ज्या शिंदेनी ज्यांच्या बरोबर स्वतःच्या केसेस घेतले अंगावर, तेच खरं हिंदुत्व म्हणायला लागेल ना. तुम्ही घरात बसून कोरोना 1.5 वर्ष सरकार चालवलं, काय केलं तुम्ही त्यावेळेस?
तुमच्या भावना पोचल्या, आपण अजून प्रेक्षकांना विचारू आपण. ठीक आहे.
सातारचा मुद्दा मी सांगतो.
हो हा.
सातारचा मुद्दा आता घेत ध्यानात ठेवा. सातारचा जो मुद्दा आहे, आता बघा इंडस्ट्री चालू आहे, आता मेडिकल कॉलेज चालू आहे, सातारचं मोठं मेडिकल कॉलेज चालू आहे.
तरुण का जातात पुणे मुंबईला? इथं का नोकरी मिळत नाही?
तरुण मग तुम्ही 40 वर्ष काय केलं शरद पवारांनी? मग तुम्ही आता 10 वर्ष बोलताय, 40 वर्ष काय केलं? मराठा समाजाचा आरक्षणचा मुद्दा, तुम्ही 50 40 वर्ष मुख्यमंत्री होता, त्यावेळेस काय झालं होतं तुम्हाला?
वेळा मुख्यमंत्री होते.
4 वेळा मुख्यमंत्री होता, कृषी मंत्री केंद्रात होता 10 वर्ष, तुम्ही काय केलं त्यावेळेस? का बरं आरक्षण त्यावेळेस मराठ्यांना मिळतं होते ना? त्यावेळेस काय मुद्दा झाला नाही हा की तुम्ही का झाला नाही?
झाला नाही?
आताच का होतोय?
साहेब पाहिजेत. आता पवार साहेबांनी एक हुकमाचा एक्का काढलेला आहे, शिंदे साहेबच पाहिजे.